एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला बघा. कोणत्या चक्रवाढ व्याजाच्या दराने एका रकमेची तीन वर्षात आठ पट रक्कम होईल? आता जेव्हा केव्हा तुम्हाला चक्रवाढ व्याजाचा उदाहरण दिलेलं असेल आणि तुम्हाला पटीमध्ये हे गणित दिलेलं असेल तर बघा, दोन वर्ष दिलं असेल आणि एखादी पट दिलेली असेल तर पट समजा पट दिलेली आहे, दोन वर्ष दिले वर्गमूळ करा, तीन वर्ष दिले तीन वर्ष दिले घनमूळ करा, पट पट जी असेल ती घनमूळ करा. ठीक आहे, म्हणजे इथं तिसरा घात येईल. म्हणजेच काय की ह्याचा आता तीन वर्षाचा आहे तर आपण काय करणार आहोत, आठचं काय करणार आहोत, घनमूळ घेणार आहोत. म्हणजे आठ कोणत्या संख्येचा घन आहे तर दोनचा घन आठ आहे, म्हणून आठचा घनमूळ किती येणार आहे तर ह्याला जर घनमुळाच्या बाहेर काढलं तर ह्याचं उत्तर येईल दोन. ह्याचं उत्तर किती आलं, दोन. ठीक आहे, हे दोन आलं, ह्याला छेदामध्ये काहीतरी किंमत नेहमी असायला पाहिजे. इथे काय आहे चक्रवाढ व्याजाच्या केसामध्ये, इथे काय आहे, इथे एक पण किंमत नाही आहे, म्हणजे इथे जिथं कुठे कोणी नसतो तिथे एक असतो. म्हणजे हे जो छेद येणार आहे त्याला तुम्ही नेहमी मुद्दल मानायचं आहे, त्याला नेहमी मुद्दल मानायचं आहे आणि हे तुमचं मानायचं आहे की ही रास झाली आहे. म्हणजे एक रुपया होता, तुमची रास किती झाली आहे, दोन रुपया होत आहे. म्हणजे एका वर्षाला एक रुपयाचे तुमचे दोन रुपये होत आहे, एका वर्षाला एक रुपयाचे दोन रुपये होत आहे. म्हणजे तुम्ही काय म्हणू शकता की मुद्दल माझी किती आहे, मुद्दल माझी किती आहे, एक रुपया. तुम्हाला रास किती भेटली तर दोन रुपया. मग ह्याच्यामध्ये रासमध्ये काय असतं, व्याज असतं. मग व्याज किती भेटलं तुम्हाला एक रुपयावरती, एकच रुपया व्याज भेटला. मग एक रुपया व्याज भेटला, एक रुपया व्याज भेटला भागीला मुद्दल, टक्केवारी जेव्हा केव्हा काढतो आपण तसं असंच करत असतो, व्याज अंशामध्ये मुद्दल छेदामध्ये गुणीला शंभर. मग किती टक्केवारी आली ह्याची, तर शंभर टक्केवारी आलेली आहे. हे सेम गणित आपण दोन पटी सॉरी दोन वर्षासाठी सुद्धा घेतलेलं आहे. त्याची जर तुम्हाला लिंक हवी असेल तर खाली लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये अवेलेबल आहे. ठीक आहे, तसेच कमेंट बॉक्समध्ये सुद्धा अवेलेबल करून दिलेली आहे. जर गणिताचे तुमचे कोणतेही प्रश्न असतील, मला पाठवायचे असतील तर आपला हा टेलिग्राम ग्रुपचा क्यू आर कोड आहे, यावरती तुम्ही तुमचे प्रश्न मला बिंदास पाठवू शकता. आपण नाममात्र फीस एकोणसाठ रुपयामध्ये ते मेंबरशिपवाले व्हिडिओज ऑफर करतो आहोत. त्यामध्ये कोणते कोणते व्हिडिओज आहेत ते बघण्यासाठी हा क्यू आर कोड स्कॅन करा. आपलं एक व्हॉट्सअप चॅनलसुद्धा आहे, त्याला जर तुम्हाला कनेक्ट व्हायचं असेल तर राईट साईडचा क्यू आर कोड तुम्ही स्कॅन करू शकता. धन्यवाद.